श्री स्वामी समर्थ नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो आज आम्ही ध्यानाचे देवता श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक अतिशय खास मंत्र उच्चारणार आहोत तुम्ही तुमच्या मौल्यवान वेळेतील किमान दहा मिनिटे काढून हा मंत्र ऐका भक्तांनो स्वामी समर्थ महाराजांना न्यायाचे प्रतीक मानले गेल्याने या मंत्राचा तुम्हाला भरपूर लाभ होणार आहे असे मानले जाते की स्वामी मंत्राचा जप ऐकल्याने धन आणि समृद्धी मिळते याशिवाय हा मंत्र आपल्या जीवनात चालू असलेल्या दुःख आणि अडचणी कमी करण्यासाठी खूप मदत करतो स्वामींच्या या मंत्राचा जप ऐकल्याने जीवन सदैव आनंदी राहते आणि जीवनातील सर्व दुःख आणि संकटेही दूर होतात मंत्र ऐकताना कोणत्याही भक्ताने स्वामींवर विश्वास ठेवला तर स्वामी महाराज त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतात एकदा ध्यान करून हा मंत्र पूर्ण ऐका आणि या मंत्राला एक लाईक आणि शेअर नक्की करा मंत्र अर्धवट सोडू नका भक्तांनो ही चूक तुम्ही कायम करता म्हणूनच तुम्हाला या मंत्राचा फायदा मिळत नाही हा मंत्र पूर्ण ऐका त्यामुळे तुमच्या जीवनाचं कल्याण होईल आज आम्ही तुम्हाला स्वामी महाराजांचा शंभर टक्के चमत्कारिक मंत्र सांगणार आहोत हा मंत्र जीवनात धन संपत्ती समृद्धी आणि ज्ञान प्राप्त करण्यात मदत करतो या मंत्राचा जप ऐकल्याने किंवा जप केल्याने लोकांना त्यांच्या आयुष्यातील दुःखांपासून आराम मिळतो कोणत्याही समस्यांची अडचण असेल मग तो पैसा असो कर्ज असो किंवा आरोग्याशी संबंधित समस्या असो या मंत्राने जीवनात सुख शांती आणि समृद्धी येते कुटुंबातील मतभेद दूर होतात भक्तांनो तुम्ही खूप चिंतेत आहात किंवा तुम्ही खूप तणावाचा सामना करत आहात तर तुम्ही स्वामी महाराजांच्या या चमत्कारिक मंत्राचा जप ऐकलाच पाहिजे त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि समस्यांचा अंत होणार आणि तुमचे सर्व दुःख नाहीसे होणार तुमच्यावर कर्जाचा कितीही मोठा डोंगर असू दे त्या सर्व समस्यांपासून तुम्ही मुक्त होणार फक्त स्वामी मंत्राचा मनापासून शक्तिशाली मंत्र तुम्ही नक्की ऐका फायदा होईल तुमच्या घरात सदैव सुख शांती राहील असा विश्वास आहे जर तुम्ही हा एकशे आठ वेळा मंत्र बोललात तर तुम्हाला लवकरात लवकर धन प्राप्त होईल चला तर मग सुरुवात करूयात पण त्याआधी आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा आणि स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ चॅनलवरील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आत्मविश्वास वाढतो आणि तुमच्या दुःखी जीवनातील अडथळे दूर होतात हा मंत्र पुढील प्रमाणे आहे काळजीपूर्वक ऐका अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमो जी नमो देव महादेव देवाधिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव मनचित्त बुद्धी स्थिर स्थिरव नमो जी नमो देव महादेव देवादी देव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासव मनचित्त स्थिरव स्थिरव नमोजी नमो, जी नमो देवा महा देव महादेव देव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिर स्थिर नमोजी नमो, नमो महा देव महादेव देव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ <name> गुरुदेव अहंकारा नासव नासव मनचि्तबुद्धिस्थिरव स्थिर नमोजे नमो महा देव महादेव देवहादेव देव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासव स्थिरव स्थिर नमो जी नमो देवदेव देव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचि्तबुद्धिस्थिर स्थिरव नमोजी नमो देव महादेव देवादीदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचित्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव मनचित्त मनचि्तबुद्धिस्थिरव स्थिरव स्थिरव नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ स्थिरव स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादीदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचि्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचित्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव, नासव। मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो, नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ स्थिरव स्थिर नमोजी नमो, नमो देव महादेव देवादीदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचि्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचित्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ स्थिरव स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादीदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचि्तबुद्धिस्थिर स्थिरव स्थिर्व। नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचित्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो, नमो महा देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासव मनचित्त बुद्धी स्थिरव स्थिरव नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ स्थिरव स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादीदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचि्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचित्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासव मनचि्तबुद्धिस्थिर स्थिरव नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ स्थिरव स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचि्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ मनचित्तबुद्धिस्थिर स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव मनचित्त मनचि्तबुद्धिस्थिरव स्थिरव स्थिरव नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासव नासौ स्थिरव स्थिर नमोजी नमो देव महादेव देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ देवादीदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरुदेव अहंकारा नासौ नासौ मन स्थिरव नमो जी नमो देव महादेव देवादीदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ गुरु